पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोलापूरच्या दौऱ्यावरती येणार आहेत आणि यावेळी रे नगर प्रकल्पातील 15,000 घरांचं लोकार्पण मोदींच्या हस्ते होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येणार आहेत आणि यावेळेला त्यांच्यासोबत राज्यपाल रमेश बैस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे सुद्धा उपस्थित असतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आज सोलापुरी पद्धतीनं स्वागत केलं जाणार आहे. नाशिकच्या तुऱ्याचा फेटा, सोलापुरी चादर, हातमाग कामगारांनी विणलेली शाल, सोलापुरामधल्या हुतात्म्यांचं स्मृतिचिन्ह हे देऊन मोदींचा सत्कार होणार आहे. पंतप्रधान मोदींचा सोलापूर दौरा रद्द झाल्याच्या अफवा पसरल्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. मात्र पंतप्रधान मोदींचा नियोजित दौरा होणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. सांगोल्यामध्ये गणपतराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला ते भेट देतील. अहमदनगरच्या वांगदरी इथे आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर अशी सभा होणार आहे. माजी आमदार शिवाजीराव नागवडे यांच्या जयंतीच्या निमित्ताने या सभेचं आयोजन करण्यात आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असतील. या दरम्यान संध्याकाळी फडणवीसांची अक्कलकोट इथे जाहीर सभा होईल. सरकारच्या शिष्टमंडळानं सगळे सोयरेच्या संदर्भात सुधारित मसुदा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केलाय. या मसुद्याचं वाचन करून आज जरांगे पाटील सरकारला उत्तर देणार असून याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. राज्यामध्ये आढळलेल्या कुणबी नोंदीच्या नुसार कुणबी दाखले देण्यासाठी तात्काळ शिबिरांचं आयोजन करण्यात यावेत असे आदेश राज्य शासनाने राज्यामधल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती मिळते आहे. जालना जिल्ह्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी जातीच्या नोंदींची कागदपत्र तपासणी युद्धपातळीवरती सुरू झालेली आहे. हे काम सुरू ठेवण्यासाठी आजपासून 21 जानेवारीपर्यंत शासकीय कार्यालये सुद्धा सुरू राहतील. मनोज जरांगे पाटलांनी पुकारलेल्या मुंबईतील आंदोलनासाठी कोल्हापुरामधील मराठा समाज बांधव सुद्धा सज्ज झाल्यात. या आंदोलनाच्या तयारीसाठी कोल्हापुरातील 20 कार्यकर्ते आज मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. राज्यातील मराठा समाजाच्या सर्वेक्षणाला 23 जानेवारीपासून सुरुवात केली जाते. यासाठी 21 आणि 22 जानेवारीच्या दरम्यान पुण्यातील कंपनीकडून तज्ज्ञांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि या संदर्भातील निर्देश आता प्रशासनाला दिल्याची माहिती आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी रेल रोको आंदोलनाचा इशारा दिल्याच्या नंतर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना अटक करण्यात आली आहे. मलकापूरच्या दिशेने जाताना राजूर घाटामध्ये तुपकरांना रात्री अटक झाली आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा दिल्याच्या नंतर रविकांत तुपकर यांना अटक झाली. रविकांत तुपकर यांच्यासोबत दगाफटका होण्याचा संशय त्यांच्या पत्नी शर्वरी तुपकर यांनी व्यक्त केला आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकरांच्या अटकेच्या निषेधार्थ बुलडाणा जिल्ह्यामधले शेतकरी आक्रमक झाले. मेहकर चिखली हायवेवरती टायर जाळून रास्ता रोको सुद्धा करण्यात आलाय. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना अटक केल्याच्या नंतर हिंगोलीमध्ये सुद्धा शेतकरी आक्रमक झाले. हिंगोली जिंतूर महामार्गावरील सूरजखेडा इथे टायर जाळून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. रविकांत तुपकर यांच्या अटकेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी सुद्धा निषेध केलाय. पोलिसांना गुंगारा देऊन आंदोलन यशस्वी करायला हवं होतं असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेनं मावळ लोकसभेमध्ये दंड थोपटायला सुरुवात केली आहे. आदित्य ठाकरे हे रविवारी मावळ लोकसभा मतदारसंघामधल्या 3 विधानसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. उत्तरेकडून वाहत असलेल्या अतिथंड वाऱ्यांमुळे राज्यातील तापमानामध्ये घट होती आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्यातील काही भागामध्ये थंडीचा कडाका वाढलाय. सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा जळगावचा पारा राज्यामध्ये सर्वात कमी असल्याची नोंद झाली आहे. नाशिक विभागातील 6 तालुके आणि 96 महसूल मंडळांमध्ये शासनानं पावसाच्या अभावी दुष्काळ जाहीर केलाय. त्यामुळे नंदुरबार जिल्हा वगळता 4 जिल्ह्यातील 2,63,619 ग्रामस्थांना 148 टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातोय. मथुरा रेल्वे स्थानकावरती यार्डाचं काम करण्याकरता मेगालाईन ब्लॉक घेतला गेलाय आणि यामुळे नांदेडमधून सुटणाऱ्या काही रेल्वे या तात्पुरत्या रद्द करण्यात आल्याची माहिती रेल्वेनं दिली आहे. अयोध्येमध्ये श्रीरामाच्या मूर्तीची मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये स्थापना करण्यात आली आहे. उज्जैनच्या शंखानं मूर्तीला स्नान घालून विधिवत महापूजा सुद्धा झाली आहे. तर आज अग्निनिर्माण विधीचं आयोजन करण्यात आलं आहे. पुण्याच्या मावळमधील पांडवकालीन स्वयंभू अमरदेवी देवस्थान मंदिरामध्ये स्वच्छतेची लगबग सुरू झाली आहे. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ही स्वच्छतेची मोहीम राबवली जाते आहे. अयोध्येमध्ये 22 जानेवारीला राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये 20 ते 22 जानेवारीच्या दरम्यान 3 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुण्यामध्ये 22 तारखेला चिकन आणि मटणाची दुकानं पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेलाय. पुणे शहर कुरेशी समाजातील मटण आणि चिकन विक्रीची दुकानं बंद ठेवली जातील. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेकडून 26 जानेवारीला कोल्हापूरमध्ये आंदोलन केलं जाणार आहे. कोल्हापुरामधल्या आरोग्य उपसंचालक कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न होईल. शेतीच्या अन्यायी पाणीपट्टी दरवाढीच्या प्रश्नी स्वाभिमानी तीव्र लढा उभारणार असल्याची माहिती माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. सरकारला वटणीवर आणण्यासाठी लवकरच जलसंपदा विभागाच्या पुणे कार्यालयावरती धडक मोर्चा काढणार असल्याचा इशारा सुद्धा राजू शेट्टींनी दिला आहे.
राज्यामध्ये ऊस मशीनचे दर राज्यामध्ये एक समान करण्यासह वाहतूक दरवाढ तात्काळ जाहीर करण्याची मागणी ऊस तोडणी मशीन मालक संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा 20 जानेवारीपासून ऊस तोडणी मशीन बंद करण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. ऊस वाहतूकदारांची होणारी फसवणूक थांबवण्यासाठी राज्य पातळीवर लवकरच कायदा केला जाणार आहे आणि त्यासाठी ऊस तोडणी कामगार संघटना आणि साखर संघ पदाधिकाऱ्यांमध्ये एकमत झाल्याची माहिती मिळते आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शासनानं लक्ष वेधण्यासाठी चंद्रपूर इथे शेतकरी संघटनेनं एक दिवसीय धरणं आंदोलन केलंय. माजी आमदार वामनराव चटप यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं. 2020 मध्ये बंद पडलेल्या वाईन उद्योग प्रोत्साहन योजनेला राज्य शासनानं 8 वर्षांची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे चालू आर्थिक वर्षाच्या अखेरपर्यंत राज्यातील वाईन उद्योगांना 150 कोटी व्हॅट परतावा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. राज्य शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईसाठी 144 कोटी रुपयांचं अनुदान आता उपलब्ध झालं आहे. विविध मागण्यांसाठी गेल्या 46 दिवसांपासून राज्यभर अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावरती आहेत. मात्र राज्य शासन त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत येत्या काळामध्ये संपाची तीव्रता वाढवत 24 जानेवारीला मंत्रालयावरती मोर्चा काढण्याचा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिला आहे. नाशिकमध्ये आज काँग्रेस सेवादलाच्या वतीनं मूक आंदोलन केलं जाणार आहे. नथुराम गोडसेंचं काही संघटनांतर्फे उदात्तीकरण केलं जात असल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं जाईल. बुलढाणा समृद्धी महामार्गावरील झालेल्या अपघातातील पीडित कुटुंबावरती बेमुदत उपोषण करण्याची वेळ आली आहे. वर्ध्यातील हे पीडित कुटुंबीय आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधल्या घराच्या समोर आंदोलन करणार असल्याची माहिती मिळते आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या वतीनं 1 लाख रुपयांचं थेट कर्ज योजना राबवली जाते आणि या योजनेच्या अंतर्गत 90 जणांना कर्जाचं वाटप करण्यात आल्याची माहिती महामंडळाच्या वतीनं देण्यात आली. येत्या 22 आणि 23 जानेवारीला ठाकरेंच्या युवा सेनेचे नाशिकमध्ये राज्यव्यापी महाअधिवेशन होणार आहे. त्या दृष्टीनं युवा सेना आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तयारीला लागण्याचं आवाहन खासदार विनायक राऊत यांनी केलं आहे. शिंदेच्या शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन येत्या 28 जानेवारीला कोल्हापुरामध्ये होत आहे. तर 29 जानेवारीला शिवसंवाद मेळाव्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री शिंदे यांची जाहीर सभा सुद्धा आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठी पदाधिकाऱ्यांनी सज्ज राहावं असं आवाहन सचिव संजय मोरे यांनी केलं आहे. स्वर्गीय विनायक मेटे यांचे बंधू रामहरी मेटे यांनी जय शिवसंग्राम या नवीन संघटनेची स्थापना केली आहे. किल्ले रायगडावरती त्यांनी शेकडो समर्थकांसह या संघटनेची स्थापना केली आहे. शिवसंग्राम या संघटनेमध्ये फूट पडली आहे.
साताऱ्यामधल्या आणेवाडी टोल नाक्याच्या वादामधून 2017ला उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे यांच्यामध्ये झालेल्या राड्यामधून आमदार शिवेंद्रराजे यांची कार्यकर्त्यांसह निर्दोष सुटका झाली आहे. 4 गुन्ह्यांच्या पैकी शासकीय विश्रामगृहामध्ये जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्या प्रकरणामध्ये त्यांची आता सुटका झाली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये 125 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते जव्हार पालघर सार्वजनिक बांधकाम खात्यासह जिल्हा परिषदेच्या आरोग्य संस्थांचं सुद्धा उद्घाटन झालंय. राज्य शासनानं मिनी अंगणवाड्यांना पूर्ण अंगणवाडी म्हणून मान्यता दिली आहे. त्यामुळे पुण्यातील अंगणवाड्यांची संख्या वाढते आहे. सध्या जिल्ह्यामध्ये 520 मिनी अंगणवाड्या कार्यरत आहेत. कोल्हापुरामधल्या पंचगंगा नदीपात्रातील विविध मंदिरांच्या रिस्टोरेशनसाठी आज महापालिकेमध्ये बैठक आयोजित करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी पंचगंगेच्या पात्रामध्ये आंदोलन करण्यात आल्यामुळे या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दुसऱ्या दिवशी सुद्धा मुख्य जलवाहिनीवरील अनधिकृत नळ कनेक्शनच्या विरोधामध्ये कारवाई करण्यात येते आहे. यामध्ये मुख्य जलवाहिनीवरील 27 अनधिकृत नळ हे तोडले गेले आहेत. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा कर थकवणाऱ्या मालमत्ता धारकांना चांगलाच दणका बसतोय. 94 मालमत्तांचा लिलाव करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने प्रक्रिया पूर्ण केली आहे. त्यामुळे दिलेल्या मुदतीमध्ये करदात्यांनी कराचा भरणा करण्याचं आवाहन केलं जात आहे. लोणावळ्यामध्ये पुणे मुंबई महामार्गावरती टेम्पोची एका मालवाहू वाहनाला धडक झाली आणि अपघात झालाय. या अपघातामध्ये 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय. चालकाला झोपेची डुलकी लागल्यामुळे ही घटना घडली आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयामध्ये तोडफोड केल्याप्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शहराध्यक्षावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाईपलाईन योजनेच्या कामामध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करून पोटे यांनी ही तोडफोड केलेली होती. पुण्याच्या मावळ तालुक्यातील आंबळे इथल्या ट्रान्सफॉर्मरमधील वायर चोरीला गेल्याची घटना समोर येते. त्यामुळे 2 दिवसांपासून अंधारात असल्यामुळे गावकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील नांदगाव ते औंढा नागनाथ मार्गे येणाऱ्या बसवरती अज्ञातांनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. यामध्ये एसटी बसचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. सांगलीच्या मिरज रेल्वे स्थानकाजवळ पाण्यानं भरलेल्या खड्ड्यामध्ये बुडून एका मुलाचा मृत्यू झालाय. अभिषेक ठोकळे असे या मृत मुलाचं नाव असून त्याच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे.